नमस्कार मंडळी. मंडळी, माणसाच्या अंगी नम्रता हा गुण असला पाहिजे. नम्रतेनं जग जिंकता येतं असं म्हणतात. कारण नम्रता गुण असेल तरच माणूस संयमाने जीवन जगू शकतो. एक उदाहरण सांगते तुम्हाला बघा. एका मराठी माणसाने आपल्या गावामध्ये एक दुकान काढायचा निर्णय घेतला. त्याने दुकान काढलंही. दुकान किराणा मालाचं होतं. दुकान उत्तम चालू लागलं आणि त्याचबरोबर त्याची भरभराटी होऊ लागली. काही दिवसाने त्याच मराठी माणसाच्या दुकानासमोर एका गुजराती माणसाने तसंच किराणा मालाचं दुकान टाकलं. दोघांचंही दुकान चालू लागलं. गावात भावबंदकी असते आपल्याला माहीत आहे. आणि भावबंद काय, अरे माल खरेदी करायचा आहे ना, आपलंच दुकान आहे, आपल्याच दुकानात जायचं म्हणून तिकडं जाऊ लागले. नंतर गुजराती माणसाने एक शक्कल लढवली. त्यानं काय केलं, आपल्या दुकानावरती बोर्ड लिहिला, साखर 10 रुपये किलो. मंडळी, साखर कुठे 10 रुपये किलो आहे का हो? आणि साखर 10 रुपये किलो हा बोर्ड वाचून बरीच माणसं त्या गुजराती माणसाच्या दुकानात खरेदी करायला गेली. आता मराठी माणूस, त्याचा इगो दुखावला, त्यानं लगेच आपल्या दुकानावरती बोर्ड लिहिला, साखर 8 रुपये किलो. पुन्हा गुजराती माणसाचं गिऱ्हाईक मराठी माणसाच्या दुकानाकडे आले आणि गुजराती माणसानं परत दुकानावरती बोर्ड लिहिला, साखर 6 रुपये किलो. याने पुन्हाच बोर्ड लिहिला, साखर 4 रुपये किलो. गुजराती माणसाने परत बोर्ड लिहिला, साखर 2 रुपये किलो. आता मराठी माणूस मोडेन पण वाकणार नाही हा त्याचा स्वभाव. यानं तर साखर फुकटच वाटायला सुरुवात केली आणि फुकट साखर मिळते म्हटल्यानंतर सगळं गिऱ्हाईक मराठी माणसाच्या दुकानाकडे आलं. नंतर नंतर अशी वेळ आली की त्या मराठी माणसाला कर्ज काढून साखर माल भरावा लागला आणि तो फुकटाने वाटत वाटत गेला. त्यामुळे तो प्रचंड कर्जबाजारी झाला आणि नंतर त्याला आपल्या दुकानावरती बोर्ड लिहिण्याची वेळ आली, दुकान विकणे आहे. आणि असं झाल्यानंतर जे पहिलं गिऱ्हाईक त्या दुकानावरती आलं ते समोरचा गुजराती माणूसच आला. त्यानंच ते दुकान विकत घ्यायचा निर्णय घेतला. व्यवहार झाला आणि मग न राहून मराठी माणसाने त्या गुजराती माणसाला विचारलं, काय हो, तुमचंही दुकान होतं, माझंही दुकान होतं, आपण दोघंही स्वस्त भावाने साखर विकत होतो आणि तुम्हाला मात्र फायदा झाला, मला मात्र तोटा झाला, हे कसं काय झालं? तेव्हा त्या गुजराती माणसाने सांगितलं, हे बघा, जेव्हा मी फाटी लिहिली होती साखर 8 रुपये किलो, 4 रुपये किलो, तेव्हा मी साखर विकतच नव्हतो. माझ्याकडे जेव्हा साखरेचं गिऱ्हाईक येत होतं तेव्हा मी त्यांना सांगत होतो, 2 दिवस थांबा, तुमचा मराठी माणूस माझ्यापेक्षा स्वस्त तुम्हाला साखर देईल. आणि त्यानंतर तुमच्या दुकानावर 2 रुपये स्वस्तची जेव्हा फाटी लागली जायची तेव्हा गिऱ्हाईक सगळं साखर तुमच्याकडून घ्यायचं, बाकीचा माल मात्र माझ्याकडून घेत होतं आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने तुम्हाला तोटा आला, मी साखर विकलीच नव्हती. आत्ता मात्र मी साखर ज्या भावाने दर आहे त्याच भावाने विकणार आहे. अशा पद्धतीनं मला फायदा झाला. बघा मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल, नम्रता खऱ्या अर्थाने माणसाला जिंकते. शिवाजी महाराजांच्याकडे सुद्धा हा नम्रता फार मोठ्या प्रमाणात गुण होता.
आपल्या संत तुकोबांच्या अभंगाच्या भाषेत सांगायचं झालं तर महापुरे झाडे मोडती तिथे लव्हाळे वाचते असं म्हटलेलं आहे की मोठ्या मोठ्या संकटामध्ये मोठी माणसंसुद्धा कोलमडून पडतात. तसं महापुरामध्ये मोठी झाडंसुद्धा कोलमडून पडतात. पण साधी लव्हाळी म्हणजे गवताची पाती मात्र नम्रतेनं वागतात महापुरामध्ये. पण महापूर कमी झाला, महापुराचं संकट कमी झालं की परत ताठमानेनं जीवन जगतात. तसा हा मराठी माणूस 100 वेळा मोडून पडला, वाकला नाही म्हटला, पण आयुष्यातून उद्ध्वस्त झाला. आणि हा गुजराती माणूस मात्र नम्रतेनं जीवन जगून तो जीवनामध्ये यशस्वी झाला. महाराजांच्याकडून सुद्धा आपल्याला ही गोष्ट शिकण्यासारखी आहे. महाराज शिवाजी महाराज कधीच वाकले नाहीत, पण नेहमी शांत डोकं ठेवून लढले आणि म्हणून ते जीवनामध्ये यशस्वी झाले. आपण मराठी माणसाने सुद्धा अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचा जर आदर्श घेतला तर आपण जीवनामध्ये निश्चितच उच्च अशा शिखरावरती पोचू आणि हा महाराजांचा गुण आपण सर्वांनी घ्यावा असं मी आपणास नम्र विनंती करते. त्या आदर्शाचं आपण पालन करावं आणि आयुष्यामध्ये मोठं व्हावं. धन्यवाद.